रामदास आठवले यांनी शरद पवार व प्रकाश आंबेडकरांवर चारोळीतून उडवली खिल्ली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सोलापुरात पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या नव्या चिन्ह मिळालेल्या तुतारीची आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित पक्षाची चारोळीतून चांगलीच उडवली खिल्ली. शरद पवार यांना नुकतेच तुतारी हे चिन्ह मिळाले आहे. त्यावर कविता करताना ते म्हणाले, शरद पवारांना मिळाली तुतारी, बघूया गावागावात किती ऐकते म्हातारी, अशी खिल्ली उडवली. मात्र नंतर त्यांनी शरद पवारांनी बद्दल आदर व्यक्त करत त्यांना त्यांचे आमदार सांभाळता आले नाहीत, उलट त्यांनी एन डी एसोबत यायला हवे होते. यापूर्वी त्यांनी पुलोदचे सरकार जनसंघाला सोबत घेऊनच बनवले होते. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याही पक्षाची चांगलीच खिल्ली उडवली. यावेळी सध्या ते महाविकास आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर यांना घेण्यावरून बराच गोंधळ सुरू आहे. त्यावर बोलताना ते म्हणाले, वंचित आघाडीचे तळ्यात की मळ्यात, बघूया आता जातात कुणाच्या गळ्यात, अशी चारोळी करत प्रकाश आंबेडकर हे मोठे नेते आहेत, त्यांना आम्ही सन्मान करतो. त्यांनी महाविकास आघाडीला बराच दिलेला फॉर्म्युला योग्य आहे, परंतु जर महाविकास आघाडीमध्ये त्यांना घेतलं जात नसेल तर त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढवावी, असा सल्लाही आठवले यांनी त्यांना दिला आहे.
वंचित आघाडीचं चाललंय तळ्यात की मळ्यात, बघूया ते जातात कोणाच्या गळ्यात.
पण सर
नाही नाही ठीक आहे. वंचित आघाडी वंचित आघाडी जी आहे, वंचित आघाडीला एक मिनिट, बहुजन वंचित आघाडी आमचे प्रकाश आंबेडकर हे जाणकार नेते आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. आणि त्यांनी आता महाविकास आघाडीमध्ये जायचं की नाही जायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. पण आता त्यांनी तर ऑफर जाण्याचं ठरवलेलं आहे, पण महाविकास आघाडी त्यांना घ्यायला तयार नाही आहे. त्यामुळे एवढा अपमान सहन करण्यापेक्षा प्रकाश आंबेडकरांनी आमच्यासोबत यायला हरकत नाही आहे. जर आमच्यासोबत यायचं नसेल तर त्यांनी स्वतंत्र लढावं, महाविकास आघाडीच्या नादाला लागू नये असं आपलं त्यांच्या संबंधातलं मत आहे. आणि त्यांनी मांडलेला बारा बाराचा फॉर्म्युला जो आहे, बारा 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 चार पक्षाला जागा, तो फॉर्म्युला त्यांनी मान्य करावा आणि प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये घ्यावं. जरी त्यांना घेतलंही तरी आम्हाला काय फरक पडणार नाही. आमच्या जागा पंचेचाळीस निवडून येणार आहेत, जनता आमच्यासोबत आहे.